त्याच्या दयेमुळे आपण जिवंत आहोत आणि प्रभूला धन्यवाद देऊ. खरंच प्रभू, तुझी दया जर आमच्यावर नसती प्रभू, तर आम्ही भस्म झालो असतो. पिता परमेश्वरा, या आनंदाच्या क्षणामध्ये आम्हा सर्वांना एकत्रित केलंस माझ्या राजा. आज शिमोनचा वाढदिवस आहे बाप्पा. पिता परमेश्वर बाप्पा, जन्मल्यापासून ते परमेश्वर आजच्या दिवसापर्यंत तू त्याचा सांभाळ करताय. इथून पुढेही तू त्याचा सांभाळ करण्यास समर्थ आहे माझ्या राजा. प्रत्येक समस्या, अडचण, त्रास, पीडा, दुःख, परमेश्वर बाप्पा, आजारपण, या प्रत्येक वाईटापासून तू त्याला रक्षण करणारा देव आहे. आज आम्ही सर्वजण त्या लेकरासाठी मध्यस्थी करत आहोत पिता परमेश्वर बाप्पा. त्याचं जीवन आम्ही तुझ्या हाती समर्पित करतो प्रभू. तू त्याची उत्तम आणि उत्तम काळजी घेणारा परमेश्वर बाप्पा. त्याच्या शिक्षणामध्ये, त्याच्या भावी जीवनामध्ये, त्याच्या परमेश्वर बाप्पा उठणं बसणं, परमेश्वर बाप्पा, सर्व काय आम्ही तुझ्या हाती देतो माझ्या राजा. तुझ्या भये, तुझ्या ज्ञानाने त्याला भर माझ्या राजा. तुझ्या भयेमध्ये त्याची वाढ कर माझ्या राजा. अधिक आणि अधिक प्रभू, तुझ्या वचनाची गोडी त्याला लागू दे प्रभू. तुझ्या वचनामध्ये चालण्यासाठी त्याचे मार्ग मोकळे कर माझ्या राजा. पवित्र आत्मा, आज आम्ही विनंती करतो तुला आज या परमेश्वर पिता परमेश्वरा, पवित्र आत्मा शिमोन सोबत तू आहे. आम्ही तुला धन्यवाद देतो माझ्या राजा. धन्यवाद स्वर्गीय परमेश्वरा. या सुंदर वेळी बापा, आनंद क्षणी बापा, आम्हाला तू या ठिकाणी एकत्रित केलेस, ही तुझी दया आहे माझ्या राजा.
परमेश्वर.
तुझी दया सनातन आहे, तुझी करुणा सदाची आहे. तुझी दया सनातन आहे, तुझी करुणा सदाची आहे. तुझ्या पंखाखाली आश्रय मला, तुझ्या नावामध्ये जीवन मला. तुझ्या पंखाखाली आश्रय मला, तुझ्या नावामध्ये जीवन मला. तुझी दया सनातन आहे, तुझी करुणा सदाची आहे. दिवसा सुटणारा बाण, काळोखात फिरणारी मरी. दिवसा सुटणारा बाण, काळोखात फिरणारी मरी, याची बाधा मला होणार नाही. तुझे वचन सत्य ढाल आहे, याची बाधा मला होणार नाही. तुझे वचन सत्य ढाल आहे. तुझी दया सनातन आहे, तुझी करुणा सदाची आहे. हालेलुया.
Praise the Lord. धन्यवाद स्वर्गीय परमेश्वरा, कृपानिधी कनवाळू अब्बा खुदा, प्रेमाने भरलेला परमेश्वरा, प्रीतीने भरलेला परमेश्वरा, आमच्यावर इतकी मोठी प्रीती केलीस की आपला एकुलता एक पुत्र दिलास प्रभू, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवल त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त हो. आणि जितक्याने प्रभू येशू तुझ्या नावावर विश्वास ठेवला, तितक्याला तू तुझं लेकरू होण्याचा अधिकार दिलास. पिता परमेश्वरा, तू आम्हाला जीवन देण्यासाठी आलेला आहेस. तू आमच्यावर प्रेम करतोस, तू आमच्यावर प्रीती करतोस बाप्पा. तुझी लेकरं त्रासामध्ये असावी, दुःखामध्ये असावी, आजारी असावी, अंधकार शक्तीने पीडित असावी, अनेक समस्यांनी परमेश्वर पीडित असावी, ही तुला आवडत नाही माझ्या राजा, कारण तू आमच्यावर प्रेम करतोस माझ्या राजा. आणि ही तुझी प्रीती आहे की बाप्पा, आम्ही जिवंत आहोत माझ्या राजा. तुझ्या प्रीतीमुळे बाप्पा, तुझ्या दयेमुळे आज आम्ही सर्वजण प्रभू या ठिकाणी शिमोनचा बर्थडे करण्यासाठी आलेलो आहोत माझ्या राजा. ही तुझी योजना आहे बाप्पा, कारण यिर्मया 29:11 प्रमाणे तुझ्याकडे शिमोनसाठी, त्याच्या कुटुंबासाठी परमेश्वर ज्या पण योजना आहेत त्या त्याच्या हिताच्या आहेत, अनिष्टाच्या नाही. म्हणून मी तुला धन्यवाद देते बाप्पा. त्याचं भावी जीवन, त्याचं शिक्षण, त्याचा अभ्यास पिता, त्याचं उठणं बसणं आणि पिता परमेश्वर देव बाप्पा, त्याचं आत्मिक जीवन मी सर्व तुझ्या हाती समर्पित करते माझ्या राजा. तो तुझ्या भयमध्ये वाढत आहे बाप्पा, तुझ्या गाण्याचं वेड त्याला लागत आहे, तुझ्या वचनामध्ये बाप्पा त्याच्यामध्ये जी प्रीती तू भरलेली आहेस माझ्या राजा, होय माझ्या राजा, त्या प्रीतीमुळे पिता परमेश्वर बाप्पा आज तो ख्रिस्ताचं लेकरू म्हणून ओळखत आहे माझ्या राजा. त्याचं जीवन तुझ्या सामर्थ्यशाली हातामध्ये आम्ही देत आहोत पिता परमेश्वरा. होय बाप्पा, तुझ्या जीवनात परमेश्वर तू कार्य कर पवित्र आत्मा, त्याचे मार्ग मोकळे कर खुदा, आणि अधिक आणि अधिक तुझ्या सेवेमध्ये त्याला वाढव आणि त्याने म्हणावं की खरंच परमेश्वर मला आशीर्वाद दिलेला आहे बाप्पा. आम्हाला श्रीमंत नाही तर आशीर्वादित लेकरं होण्याचा अधिकार दिलेला आहेस बाप्पा. धन्यवाद देतो माझ्या राजा, कारण तू स्वतः म्हटला श्रीमंताचा स्वर्गाच्या राज्यामध्ये प्रवेश नाही, पण जी लेकरं आशीर्वादित आहे, जी परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे आपलं जीवन जगतात प्रभू, तू त्यांना सार्वकालिक जीवन देतोस. आम्ही तुला धन्यवाद देतो बाप्पा. या कुटुंबाला जो आनंद क्षण दिलेला आहे बाप्पा, इथून पुढेही बाप्पा त्या लेकरांचं जीवन मी तुझ्या हाती समर्पित करते. तुझी कृपा, तुझा अनुग्रह या लेकरांना दिलास म्हणून मी तुला धन्यवाद देते बाप्पा. इथून पुढचा वेळ, काळ, समय आम्हा सर्वांचं जीवन तुझ्या हाती देऊन ख्रिस्त येशूच्या नावात प्रार्थना करते, म्हणतो ऐक पित्या.